आंबेडकर बोलले ना, तात्पुरतं चांगलं होतं, कारण का ते किती बोलले आजपर्यंत कुठल्या स्टेजवर ते नाव घेतलेलं नाहीये. त्यांनी संसदमध्ये एवढं चांगलं नाव घेतलं, आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, ते पूर्ण गाजलं. आणि ते बोलले की स्वराज्याची भाषा केली, तो त्याच्या पद्धतीने बोललेला आहे. पण आम्ही म्हणतो की त्याने जे केलंय ते कृत्य तसं आम्ही करणार नाहीये. कारण का की बाबासाहेबांनी संविधान लिहिलं हे पूर्ण ऑल इंडियाच्या लोकांसाठी लिहिलंय, एक महार पान सांबार म्हणून लिहिलेलं नाही त्यांनी, त्यांच्यापासून लिहिलं ते सगळं. ज्यावेळेला अमित शहा आणि ज्यावेळेला मोदी साहेब ज्यावेळेला हे 14ला त्यांनी शपथ घेतली, त्यावेळेला मोदींनी जाऊन तिथं स्पष्ट झालं की या संविधानामुळेच मी आज प्रधानमंत्री झालेलो आहे.
गावातील हनुमान व्यायामशाळा ते पोलीस चौकी कोनगाव अशी रॅली काढून अत्याचाराचा निषेध करण्यात आला.
एक चायवाला, एक तेली मनुष्य त्यांनी वक्तव्य केलं.
शासनाने सकल हिंदूच्या रक्षणासाठी पावले उचलावीत या मागणीसाठी भिवंडी कोनगावचे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नेताराम मस्के यांना निवेदन देण्यात आले.
पण जे आता अमित शहाने बोललेत ना, त्याचा पूर्ण जगभरच नव्हे तर सगळे जेवढे लोक आहेत ना, ते निषेध करत आहेत. आणि कर्नाटक सरकारने दाखवून दिले त्यांना, बाकी लोकांनी दाखवून दिले त्यांना, आम्ही सत्तेमध्ये आहोतच, सत्तेमध्ये आहे म्हणून मोर्चा काढणार नाही असं नाही, आणि मोर्चा काढतो त्या निषेधही केला आम्ही. आणि याच्या पुढे जे आमचे रामदास आठवले साहेब आहेत, 105 जे संसद आहेत आमचे एसीचे, त्या ठिकाणी दखल घेतील असं मला वाटतं.
परभणीच्या मुद्द्यावर काय सांगाल?
परभणीचा मुद्दा असा आहे की संविधान ज्या काही तोडलं, तोडल्यानंतर काय लोकांनी उद्रेक केला ते मला कबूल आहे. उद्रेक केला, तुम्ही आमच्यावरती कायदेशीर कारवाई करा आणि आम्हाला कोर्टात हजर करा, आम्ही जामीन घेऊया. का गुन्हा केला आम्ही? मग संविधान ज्यांनी तोडलं फक्त त्या ठिकाणी आम्ही लोक उतरायचे का? म्हणजे बाबासाहेब आमचे, संविधानही आमचा, मग तोडलं म्हणून किती लोक त्या सामील झाले ना? बीजेपी सामील झालं ना, काँग्रेस नाही ना, जनता पार्टी नाही, कुठली पार्टी नाही, समाजवादी पार्टी नाही, कोण नाही. फक्त आमचे RPIचेच लोक आणि आमचे दलित कार्यकर्ते हे उतरले की संविधान का तोडले म्हणून. संविधान सगळ्या भारताचं आहे, पण प्रत्येक लोकांना तो निषेध करायला पाहिजे होता, असं का केलेलं नाहीये. तसंच ज्या ठिकाणी पोलिसांनी मारहाण केली, सिस्टम काय असते, पोरांनी दंगल केली तर आपण सीसीटीव्ही कॅमेरे घेतो, चौकशी करतो, त्याला अटक करतो. कोम्बिंग ऑपरेशन करा गरज काय? त्या ठिकाणी छत्तीसगडला आहे का दक्षिणमध्ये नाही, त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन करणं, घरात घुसून बायांना मारणं, पोरांना मारणं, इतकं मारलं की तो मेलाच पाहिजे. किती खतरनाक आहे हे, बरोबर नाही सगळं हे. पहिले युपीआरला व्हायचं ते आता आपल्या योगी आल्याबद्दल सगळं सुधारले, आता खूप छान झालं. मी तर म्हणतो महाराष्ट्रामध्ये चांगला कायदा आता युपीमध्ये आहे, इथं बिघडत चाललेला आहे. मी त्याचा निषेध करतोय.
सत्तेत पण तर तुम्ही पण आहेत.
तेच म्हटलं, आम्ही सत्तेमध्ये असलो, आम्ही गांडू नाही बोललो, आम्ही त्यांना दाखवतो सत्तेमध्ये काय ते. आम्ही सत्तेमध्ये आहोत मोर्चा काढत असं नाही. मोर्चा का काढला आम्ही सत्ते असून मध्ये? आम्ही जर आम्हाला वाटलं सत्तेमध्ये आहे मोर्चा काढू नाही, काढलाच ना आम्ही. पण आम्हाला माहित आहे की आम्ही मोर्चा काढू शकत नाही. आणि ज्या ठिकाणी आपले साहेब जे मंत्रीच आहेत, आपले साहेब सुद्धा म्हणले आम्हाला की आमच्या जो अन्याय होईल मी गप्प बसणार नाही, सत्तेत असेल तरी सुद्धा.
आता काय मग निर्णय काय पुढचा राहणार? सतत राहणार का तुम्ही? तुमचा काय निर्णय?
नाही, मी एक भिवंडी छोटा कार्यकर्ता आहे. निर्णय घेतील आमचे वरचे लोक. मी साधा भिवंडीचे अध्यक्ष आहे.
काय मागणी करणार तुम्ही?
मागणी आमची अशी आहे की जे अधिकाऱ्यांनी मारहाण केली आहे त्यांच्या सीबीआयवर चौकशी करा, त्यांना डिस्चार्ज करा. म्हणजे सस्पेंड आहे, डिस्चार्ज म्हणजे त्यांना खातं काढून टाका आणि काढून त्यांना त्यांच्या कारवाई करा. 302 आणि दंगल घडवलं का की त्या ठिकाणी आमच्या लोकांनी कम तोडफोड केली, पण पोलिसांनी जास्त तोडफोड केली आहे. पण चौकशी करून त्या पोलीस लोकांवर सुद्धा दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात यावा, जमाबंदी करण्यात यावा, अशी माझी मागणी आहे.
पण आठवले साहेब आणि इथला एक एक आमचे नेते जे आहेत हे कधी मागे फिरणार नाही. जर समाजावरती गोष्ट आली तर आम्ही रस्त्यावर उतरणारी माणसं आहोत, हे कधी विसरावं नाही त्यांनी. जर त्यांना आम्ही पदं देऊ शकतो, गृहमंत्री झाले आहेत किंवा मुख्यमंत्री झाले आहेत, बीजेपीची सरकार आहे इथे, पण त्यांनी हे विसरावं नाही. आमच्या मुले ते लोक झालेले आहेत, आमच्या मुले तुम्ही तिथे त्या पदावर आहात आणि जर आम्ही ठरवला तर येते काही दिवस, येत्या दिवस निघूनच जाणार आहेत. येत्या दिवसात जे काही निवडणूक येतील तुम्हाला त्याचा प्रचंड नुकसान तुम्हाला दिसून येईल. महत्वाचा विषय, जो कोणी पोरगा वारले त्याला भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि सर्वांना एकच विनंती करतो की आपल्या समाजाने शिक्षण घेऊन पुढे जायला पाहिजे. केसेस तर प्रशासन आता आपल्याला दिसतोय आहे किती जातीवाद त्यांच्या डोक्यात आहे, पण मला असं वाटतं की सर्व पोलीस प्रशासनाला दोष देऊन किंवा उपयोग नाही. काही नेमके नालायक लोक असतात, अधिकारी चुकून भेटतात आपल्याला, ते आपल्या बचावासाठी ते लोक आहेत. पण जर चुकून अशी गोष्ट घडत असेल तर सरकारने त्याची नोंद घ्यावी आणि त्यांना कडक शिक्षा व्हावी. एवढे शब्द बोलतो. जय भीम, जय भारत.